नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
सटाणा–बागलाण नगरपरिषदेत भाजपचा विजय निश्चित. जंगी प्रचार सभेला प्रचंड जनसमुदायाचा कडाडून प्रतिसाद. सटाणा–बागलाण नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय जनता पक्षाचा विजय आता स्पष्ट दिसू लागला आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ योगिता सुनील मोरे यांच्या प्रचारासाठी सटाणा पाठक मैदानावर झालेल्या भव्य सभेला जनतेने दिलेला कडाडून प्रतिसाद पाहता भाजपचा विजयी झेंडा निश्चित आहे, असे स्पष्ट चित्र निर्माण झाले आहे. सभेसाठी विशेष उपस्थिती डॉक्टर प्रतापराव दिघावकर, I P S, माजी I G, M P S C आयोग सदस्य, भाजप नमो चषक महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रजी चव्हाण, बागलाणचे बुलंद तोफ आमदार दिलीपदादा बोरसे, बळीराजा फाउंडेशनचे राज्याध्यक्ष भाऊसाहेब चिला अहिरे. मान्यवरांचे सटाण्यात आगमन होताच कार्यकर्त्यांनी आणि जनतेने केलेले जंगी स्वागत, घोषणांनी दणाणलेले मैदान आणि प्रचंड गर्दी यामुळे प्रचार सत्राला ऐतिहासिक वातावरण प्राप्त झाले. सभेतील उत्साहाने एकच संदेश दिला, सटाणा–बागलाण नगरपरिषदेमध्ये भाजपचा विजय अटळ. जनतेचा उफाळून आलेला प्रतिसाद, उमेदवारांवरील विश्वास आणि नेतृत्वाची भक्कम साथ पाहता सौ योगिता सुनील मोरे यांचा विजय आता केवळ औपचारिकता उरला असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. प्रतिनिधी समीर राजाराम पाटील, बागलाण, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.